नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवडमधून एक मोठी बातमी समोर येते. पिंपरी चिंचवडमधील सराईत गुन्हेगारांकडून 2 मॅगझिनसह 7 देशी कट्टे, 14 जिवंत काडतुसं आणि 1 चारचाकी गाडी असा मुद्देमाल जप्त करत मध्य प्रदेशातून पिंपरी चिंचवडमध्ये हत्यारांची तस्करी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या मालमत्ता विरोधी गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली. 5 सराईत गुन्हेगारांसह शस्त्रांचा मोठा साठाही जप्त करण्यात आला असून एकूण 15,65,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. यामध्ये नवल वीरसिंग झांबरे, कमलेश उर्फ डॅनी कानडे, सूरज अशोक शिवले, प्रदीप उर्फ अक्षय बाळासाहेब ढगे आणि पवन दत्तात्रय शेजवळ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती मालमत्ता विरोधी पथकातील पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी दिली आहे.
आता जे आगामी सण उत्सव जे चालू आहेत त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आमच्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र त्यावर कारवाई करण्याबाबतची मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने आमचे संपूर्ण गुन्हे शाखा त्या कामाला लागली होती. त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रमाणे माहिती काढत असताना माझ्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, कदम, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक मध्य प्रदेशातील तस्कर आहे, एक इसम आहे जो आपल्याकडे आयुक्तालयाच्या आधी म्हणजे पुणे जिल्ह्यात पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रांची विक्री करतो. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर छापा रचून त्याच्यावर कारवाई केली. त्याला दिनांक 12 रोजी त्याला आणि त्यासोबत दोन इसमांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांच्याकडून त्यावेळेला आम्हाला 3 शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मालमत्ता मिळाली, मुद्देमाल मिळाला होता. त्याच्याकडे मग आम्ही त्यावर आळंदी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास आम्ही केल्यानंतर तपासात त्यांनी ह्या तस्कर जो आहे नवल झांबरे नावाचा इसम आहे, हा नवल झांबरे नावाचा इसम हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या ठिकाणी राहत होतो. तिथून शस्त्र आणून इकडे विकतो. मग त्यांनी ज्यांना अजून 2 इसमांना इथल्या सराईत गुन्हेगारांना शस्त्र दिलेले होते, पवन शेजवळ नावाचा, त्याच्याकडून आम्ही हस्तगत केले आणि झांबरेकडून आणखीन 3 शस्त्र असे आत्तापर्यंत आम्ही 7 पिस्टल, 14 राऊंड, त्यानंतर 2 मॅगझिन आणि आम्ही हे एक स्कॉर्पिओ गाडी अशी जवळ 15,85,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि अजून आमची कारवाई चालू आहे. त्यामध्ये हे आरोपी आता आम्ही आत्तापर्यंत 5 आरोपी पकडलेले आहेत. त्यामध्ये 5 आरोपीपैकी यातले 3 आरोपींवर पूर्व इतिहास आहे. यातलं एका आरोपीवर तर अनेक गुन्हे आहेत, शेजवळ नावाच्या आरोपीवर, त्यानंतर एक अजून शिवले नावाचा त्याच्यावर यापूर्वीचे आर्म्स ॲक्टचे गुन्हे आहेत. अजून एक कॅनडे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल आहे. हे सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि यामुळे यांच्यावर यांनी शस्त्र कशाकरता घेतले काय केले याबद्दल अजूनचा तपास चालू आहे सध्या.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.